तर संक्रांत या दिवशी सुगड पूजा करतात. हा सण सवासणीचा, हळद कुंकवाचा खास सण असतो. सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो. या दिवसापासून देवांचा बाह्य मुहूर्त व उपासनेचा पुण्यकाळ सुरू होतो. पाच वर्षानंतर यंदा चौदा जानेवारीला हा सण आला आहे. सूर्य राशी बदल करतो त्यास संक्रांत असे म्हटले जाते. तसेच सूर्याचे उत्तरायण सुरू होते. आपापसातील नात्यातील वादविवाद, भांडण संपून आपल्या नात्यात गोडवा निर्माण करण्यासाठी तिळगुळाचा गोडवा आपण वाटत असतो. आपल्यात साजरे केले जाणारे सण, उत्सव यांना धार्मिक, सांस्कृतिक, वैज्ञानिक तसेच शास्त्रीयदृष्ट्या महत्त्व असते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी व दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. भोगीच्या दिवशी आपण भज्जी भाकरीचा नैवेद्य दाखवतात, तर किंक्रांतच्या दिवशी कसलेही शुभकार्य केले जात नाहीत. तर संक्रांतीच्या दिवशी आपण सुगड पूजा करतो. या पूजेची माहिती, मांडणी कशी करतात? तर या दिवशी सुगड पूजा करतात. सुगड म्हणजे मातीने बनवलेले छोटे घट. त्यात काळ्या मातीचे किंवा लाल मातीचे सुगड पूजले जातात. यामध्ये शेतात भरलेले नवे बहरलेले नवे धान्य भरून त्यांची पूजा करतात. त्यात हरभरा, गाजर, ऊस, बोर, शेंगदाणे, वटाणा, तिळगुळ भरले जाते. आता या साहित्यापैकी जेवढे काही साहित्य तुम्हाला मिळेल ते घेऊन तुम्ही ही पूजा करू शकता. तर या दिवशी तीळ मिश्रित उटणे लावून आंघोळ करावी. त्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. जल अर्पण करण्याच्या तांब्यामध्ये आपण चंदन, हळद, कुंकू, फूल, तीळ टाकून जल अर्पण करावे. त्यावेळी ओम सूर्याय नमः या मंत्राचा जाप करावा. तर देवांची पूजा झाल्यानंतर सुगड पूजा करतात. प्रत्येक सुवासिनीने आपले पाच सुगड पूज पूजावे. ते स्वच्छ धुवून घ्यावे. त्यांना चारही बाजूने हळद कुंकू लावून घ्यायचे. जर तुमच्याकडे सुगडांना दोरा गुंडाळत असतील तर तुम्ही लाल दोरा त्यांना गुंडाळून घ्या. यात टाकले जाणारे धान्य म्हणजेच हरभरा, वाटाणा, ऊस, बोर, शेंगदाणे, गाजर इत्यादी साहित्य घ्यायचे. यापैकी जेवढे काही साहित्य तुम्हाला मिळेल तेवढे साहित्य घेऊन ही पूजा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर विड्यांची पाने, गणपतीची मूर्ती किंवा गणपती स्वरूप सुपारी घेतली तरी चालते. तीळ, गूळ, तीळ, तांदूळ हे फूल हे सर्व घ्यावे. चौरंग किंवा पाटा मांडून त्यावर स्वच्छ चांगले कापड अंथरून घ्यावे. प्रथम दिवा लावून घ्यावे व दिव्याची पूजा करावी. समोर दोन विड्यांची पाने ठेवून त्यावर थोडे तांदूळ ठेवून गणपतीला पाण्याने स्वच्छ करून त्यावर स्थापित करावे. त्यांना देखील हळद कुंकू अक्षदा वाहून फुलं अर्पण करावी. पाच सुगड आपण ठेवायचे आहेत, त्यांना देखील हळद कुंकू लावून घ्यायचे आहे, दोरा गुंडाळून घ्यायचा आहे. त्यात थोडे तांदूळ टाकायचे आहेत. थोडे थोडे तांदूळ पाच ठिकाणी टाकून त्यावर आपल्याला सुगड ठेवायचे आहेत. त्या सुगडांमध्ये आपल्याला तीळ तांदूळ टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जे सर्व धान्य आपण घेतले आहे ते थोडे थोडे प्रत्येक सुगड्यांमध्ये टाकून घ्यायचे. सुगड्यांना हळद कुंकू व्हायचे, फुलं व्हायची. जी झाकणी आपण सुगड्यांसोबत आणतो त्यात थोडे तांदूळ व तीळ टाकून ते एका सुगड्यावर ठेवायचे. ज्या वेळेस ववसा दिला जातो त्यावेळी त्यातील तीळ आणि तांदूळ यांचा वापर केला जातो. त्यानंतर सर्व पूजेला धूप दीप दाखवून घ्यायचे. या दिवशी आपण जे काही गोड बनवत असू किंवा बऱ्याच ठिकाणी पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो, ते जर नसेल करत तर तुम्ही जे काही गोड बनवू त्या गोडाचा नैवेद्य पूजेला आणि देवांना दाखवायचा. या पूजेत प्रत्येक सुवासिनीने स्वतःचे पाच सुगड पूजायचे. बऱ्याच ठिकाणी ही पूजा झाल्यानंतर एका पिसाने ती पूजा झाकली जाते. पीस किंवा कापड घेऊन ती पूजा झाकली जाते. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही पूजा करा. पूजा झाल्यानंतर काही सुवासिनींना ववसा दिला जातो. प्रथम आपण आपल्या देवघरातील विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीस ववसा द्यायचा. बऱ्याच ठिकाणी सुगड उचलून ववसा दिला जातो, तर बऱ्याच ठिकाणी फक्त धान्य विड्याच्या पानावर ठेवून दिलं जातं, सुगड हलवले जात नाहीत. त्यानंतर तुळशीला देखील विड्याच्या पानावर धान्य ठेवून ते ठेवायचे. तुळशीला देखील हळद कुंकू व्हायचे, धान्य ठेवायचे, चुडा ठेवायचा, नमस्कार करायचा, धूप दीप दाखवायचा, तीळ आणि गूळ दाखवायचे. त्यानंतर थोडेसे तांदूळ थो त्यानंतर थोडेसे तीळ आणि तांदूळ दोन्ही हातात थोडे थोडे घेऊन डोक्यावर टाकायचे आणि ती टाकताना सीतेचा ववसा, रामाचा ववसा, जन्मोजन्मी ववसा असं म्हणत ते व्हायचे. त्यानंतर काही महिलांना बोलावून तुम्ही ववसा देऊ शकता. काही ठिकाणी सुगड दिले जातात तर काही ठिकाणी विड्याच्या पानावर धान्य ठेवून दिले जाते. त्यांना हळद कुंकू लावायचे, ववसा द्यायचा, चुडा दिला जातो, तिळगुळ द्यायचे व ववसा द्यायचा व तीळ आणि तांदूळ थोडे दोन्ही हातात घेऊन डोक्यावर खांद्यावर घेऊन ओटीत ठेवायचे. हे करताना सीतेचा ववसा, रामाचा ववसा, जन्मोजन्मी ववसा असं म्हणतात. बऱ्याच ठिकाणी मंदिरात जाऊन ववसा दिला जातो किंवा सुवासिनींना घरी बोलावून आपण हा ववसा देऊ शकतो. अशा प्रकारे ही सर्व पूजा आणि ववसा द्यायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी देवाला प्रार्थना करायची आहे की जसं तिळगुळाचा गोडवा असतो तसाच गोडवा आपल्या सर्वांच्या आयुष्यात राहू दे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.